धन्यवाद. आत्ताच्या या ठिकाणी आपल्याच संस्थेमध्ये घडलेले वाढलेले आणि सगळ्यात सुरुवातीचे बॅच म्हटलं तरी हरकत नाही, कारण सगळ्या सुरुवातीला विद्यार्थी शाळेतले नव्हतेच, म्हणून मोठे मोठे विद्यार्थी आम्ही गाठले कंपनीतले आणि त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला. पण प्रयत्न कितपत सफल झाला हे तुम्ही पाहिलं, मी त्याच्याविषयी बोलणार नाही. आज या ठिकाणी आदरणीय हर हरिभक्तपरायण कृष्णा महाराज फुलजळके, कारण कृष्णा महाराज, लांडे महाराज सगळे उपस्थित झाले. आजचं कीर्तन कुणी करावं असा विचार निघाल्यानंतर अनेक जणांची नावं समोर आली, पण नंतर लांडे महाराज म्हणले मरू दे, कुणी नसलं करत तर जाऊ द्या, प्रवचन करा आणि उरकून घ्या. म्हणलं कुणीच नसल तर मी करतो, हा कुणी नसल तर मी. छटुता छटुआक्का वैद्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं एक नाव समोर आलं. पण कृष्णा महाराजांनी विचारलं होते, म्हणले साडी नाही आणली, जी साडी घालून मला कीर्तन करता येतं ती साडी आणलीच नाही, आणि म्हणून त्यांचंही कीर्तन राहिलं. आणि सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. वास्तविक पाहता अनेक गावावरून अनेक पद्धतीने अनेक ठिकाणाहून उपस्थित झालेले आमचे भागाभाऊ सुद्धा दुपारीच त्या दिवशीच मला म्हणले होते मी येतो. दुपारी फोन केला, आहे का कार्यक्रम यायला? म्हणलं कार्यक्रम आहे. त्यांनी गाडी करून इथपर्यंत आले. जामखेडची अनेक मंडळी इथं उपस्थित आहेत. वास्तविक पाहता गुरुचा महिमा सांगत असताना महाराजांनी सांगितलं, काय सांगितलं ते एक उदाहरण त्यांनी सांगितलं की चरणाची माती लागली आणि सहज उद्धार झाला. सावतोबाबांच्या बाबतीत कुठल्या तरी स्त्रीचं नाव सांगितलं, काय सांगितलं होतं? हा वासंती, हा ते माझ्या लक्षात राहू, कारण महाराजांनी आता जाता जाता सांगितलं की बाबा संत चरणी ठेविता भाव आपे आप भेटे देव. या न्यायानं आपोआप जर देव आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल तर संतांच्या चरणावरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. कारण गुरु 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 बरेच गुरु झाले, पण सद्गुरू मात्र सच्चिदानंद श्रीपाद बाबांनी एवढा महान आपल्या सर्वांच्या भाग्यात लाभला. कारण गुरु अनेक होतील, माझ्यासारखे अनेक डबडी उभी राहिली, अनेक जणांनी दुकानं मांडली, अनेक जणांचं प्रस्थ वाढलं मायबापाव, परंतु सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा, कारण जीवनामध्ये गुरु आल्यानंतर काय होतंय याचा विचार जर केला तर ज्ञान मिळतंय.
आणि ज्ञान मिळाल्यानंतर काय होईल, ज्ञानामध्ये रंगून गेलेली अनेक माणसं पाहिली. तुम्हाला सांगून जाईल की महावैष्णव ज्ञानोबारायांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलं, गुरु थेत ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान अति जैसे. बस. आणि म्हणून दर्शनानं समाधान, गुरु मिळाला की ज्ञान येईल, ज्ञानाने परमात्मा समजेल. ज्ञानाने काय होतं, देव समजतो, परंतु मिळतो का? ज्ञानाने देव मिळू शकत नाही, किती ज्ञान असू द्यात. खऱ्या अर्थानं आज अजून एका गोष्टीचा आनंद आहे की ज्यांच्यामुळं हा वसा आणि वारसा मिळाला त्या आपल्या सर्वांच्या गुरुवर्य वैराग्यमूर्ती आदरणीय प्रभाताई महाराज देशमुख आणि ताईंच्या आश्रमातून प्रसाद आपल्यासाठी येतोय आणि तुकाराम बाबा घोलप या ठिकाणी तो प्रसाद घेऊन आले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून गुरु जीवनामध्ये आल्यानंतर, गुरु मिळाल्यानंतर गुरु प्राप्त होईल, ज्ञान मिळेल, परंतु ज्ञानाने मात्र देवाचं भेट होणार नाही किंवा दर्शन होणार नाही. त्याच्यासाठी काय पाहिजे, तर त्याच्यासाठी भाव पाहिजे. काय हा भाव ठेवावा लागेल. भावाशिवाय भावे विन देव न कळे निसंदेह. मग तो देव तुम्हाला आम्हाला तसा प्राप्त होणार नाही, म्हणून काय करावं लागेल, तर तुमच्या आमच्या अंतःकरणाने खऱ्या अर्थानं तो भगवान परमात्मा आपलासा करण्यासाठी, तो भगवान परमात्मा आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून ज्ञानाच्या जास्त लादी लागलो. हो, तत्वज्ञानाच्या फैरी झाडणारी खूप आहे. अभ्यास केला, वाचन केलं आणि वाचन केल्यानंतर नम्र झाला पाहिजे. बरं, ज्याला ज्ञान होतं ना, परिपूर्ण ज्ञान होतं, तो नम्र होता होतो. आणि नम्र झाल्यानंतर महाराज म्हणतात, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. अनंताला आणि आकळण्याची ताकद त्याच्यामध्ये निर्माण होते. परंतु जर नम्र झाला नाही तर मग मात्र वाया गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्ञान जरी मिळालं असेल तर ज्ञानाने देव कळतो, ज्ञानाने परमात्मा कळतो, परंतु मिळण्यासाठी भक्ती आणि भावाची जोड खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लागते. त्याच वेळेस तो भगवान परमात्मा मिळतो मायबापा हो. म्हणून अनेक शास्त्रकारांनी सांगितलं की बाबा भक्ती आणि प्रेम जर नसेल, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. म्हणून ते काहीच नको. बऱ्याच वेळा मी सहजतेने सांगत होतो की खऱ्या अर्थानं अनेक जणांना उत्तम उत्तम गायक आहेत. भागवत महाराज रिंगणेचं गायन ऐकल्याशिवाय आपले कान तृप्त होत नाहीत. माऊली बाबांचं गायन ऐकल्याशिवाय आपले कान तृप्त होत नाहीत. आता नवीन पिढी घडते, हा फक्त पाठांतराच्या नावाने शिमगा आहे. हा अभ्यास नसल्यामुळे बोलता येत नाही, गाता येत नाही. गाता येतोय पण काय गायचं हे कळत नाही. सकाळी त्याने तसंच केलं. हा काय अभंग होता सकाळी?
काय अभंग होता रे? ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीनजना. इथपर्यंत ठीक आहे. पुढं होते ब्रह्मादिक त्यांची वंदिती पायवाणी असं होतं. ते म्हणतंय ब्रह्मादिक त्यांची वंदिती पाय दोन्ही. हा, कारण इथं मात्र कुठाना असं होतो, अर्थाचा अनर्थन भागवताच्या हा चिंध्या व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून अभ्यास करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. यांचा थोडं पाठांतर अभ्यास आणि त्याच्याकडे लक्ष देणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. म्हणून परंतु चला ह्या वयामध्ये तेवढं तरी येतंय, म्हणून ह्या चिमुकल्यांसाठी, कारण हे वैभव जे उभं करून दिलंय ती कृपाच बाबांचीच कृपा म्हणावी लागेल. कारण कुठं आलं कीर्तन, टाळ, मृदुंग, हो हे ऐकायला कठीण परिस्थिती होती कधीतरी. हे आमच्या गावात तर सप्ताह एकदा, वर्षातून एकदाच टाळ वाजायचे आणि एकदाच पखवाज वाजायचा. आता ही लेकरं घडत असताना एक वेगळा आनंद निर्माण होतोय. म्हणून फक्त अभ्यास महत्वाचा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या इथं जमलेल्या प्रत्येकाच्या ऋणामध्ये खऱ्या अर्थाने एक ताकद आहे. इथं प्रत्येक जण अनेक लांबून लांबून आलेली मंडळी आहेत. अधिकचा वेळ घेणार नाही, कारण आता शेवटचा कार्यक्रम राहिलाय. एकदा प्रसाद मिळाला की झालं. परंतु तत्पूर्वी एक गोष्ट सांगेल की जामखेडकर म्हणतील आम्ही एवढ्या लांबून आलो, हा आमचे बणूभाऊ पुण्यातून आलेत, त्याचप्रमाणे त्यांचेच बंधू पांडुरंग बाबा सुरवसे आळंदीवरून, हा सहकुटुंब सहपरिवार, अशा अनेक मंडळी उपस्थित आहेत. आताच आपले तुकाराम बुवा आश्रमातून माजलगावच्या या ठिकाणी उपस्थित झालेले अनेक मंडळी आहेत. मला सांगायचंय की खऱ्या अर्थानं हा सोहळा संपन्न होत असताना खर्च होतोय. तुमच्या सगळ्यांच्या खिशाला झळ बसली नाही म्हणत नाही मी, परंतु आपण दिलेला शब्द असा आहे की हे का हे आकाश वरपडा होय, धरणी गोल भंगाशी जाय, परी तुझीच वास पाहे गा विठ्ठला. किंवा संत श्रीपाद बाबांना त्यांनी केलेल्या कार्यातून उतराई होण्यासाठी आपण सहज म्हणत असतो, काय द्यावे त्यांची व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. त्यांच्या पायावरती जीव सोडावा एवढी भूमिका आहे. नवे नवे अजून आपण काही वेळा म्हणतो की आमच्या शरीराचं कातड काढलं आणि त्या चावड्याच्या चपला करून त्यांच्या पायाला शिवल्या तरी कमी पडेल, एवढं प्रेम आम्ही सद्गुरूवरती दाखवतो. परंतु सद्गुरूची गुरुपूजा करण्याच्या दिवशी, व्यासांची पूजा करण्याच्या दिवशी, त्या सद्गुरू महात्म्यांच्या पादुकांची पूजा करण्यासाठी जर आम्ही विचार करत असेल तर उपयोग होणार नाही. म्हणून निष्कलंक, निष्कपट आणि निसंदेह भावाने सद्गुरूची पूजा करणं या ठिकाणी खऱ्या अर्थानं महत्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो. अनेक लांबून आलो. एवढा कार्यक्रम जर करायचा असता तर नाही म्हणलं तरी पाच पंचवीस हजार लागले असते, पण इथं मंडपही पोरांनीच टाकला. गवळी बाबा कालपासून धुरलेत, सकाळी तुम्ही संध्याकाळी कधी येणार आहेत माहित नाही, पण तुम्ही सगळे एवढे येणार आहात हे गवळी बाबांना सकाळीच कळालं. आणि म्हणून सकाळ धरून नियोजन मी गेलो कीर्तनाला निघून. इथं मात्र तुम तुम्हाला पुरून उरेल एवढा स्वयंपाक महाराजांनी करून ठेवला. सकाळपासून तयारी आहे की आज लेकरं येणार आहेत आणि त्यांच्या मुखात काहीतरी प्रसाद घालावा लागेल आणि म्हणून तयारी केली. असे गवळी महाराज असतील, सगळे मंडळी अनेक हो येतले दाजी काही नाही, परमार्थाचा छंद नाही. एक दिवस त्यांच्या घरी जाऊन बसलो, एकादशीचं पर्व होतं, अनेक गप्पा मारल्या. मी म्हटलं माळ घाला, म्हणले नाही मी तारीख सांगतो तुम्हाला कधी घालणार आहे. त्यांनी सांगितली. आता ती तारीख मी लिहून ठेवली नाही म्हणून घोळ थोडासा झालाय, पण ज्या दिवशी येईल त्या दिवशी पाहू आपण. असे अनेक मंडळी या ठिकाणी वाघाभाऊ शिंदे या ठिकाणी ठरल्याप्रमाणे शब्द दिल्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वच मंडळी. परंतु मला सांगायचंय तुम्हाला की पैसे गेले असतील पण आनंद मात्र पैशाने विकत मिळत नाही. या जगतामध्ये आनंद मिळवायचा असेल, सुख मिळवायचं असेल, समाधान मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला भगवंत परमात्म्याचं नामस्मरण करावं लागेल. त्याच्याशिवाय मात्र प्राप्ती नाही, कारण संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुंदर अशी सेवा एक तासामध्ये केली. महाराजांनी उत्कृष्ट सेवा केली. वास्तविक पाहता त्यांच्या एवढं कदाचित मला जमलं नव नसतं. माझं नाम नाव घेतलं होतं इथं की माझी सेवा, पण सहज मी माझा शब्द होता कुणी नसेल तर मी उभा राहतो. आणि फेटा बांधायला जायच्या आधी फक्त म्हणलं कृष्ण करतो काय, कृष्ण म्हणला दोन मिनिटात फेटा बांधतो बाबा, काळजी करू नका. हा, आणि म्हणून महाराजांची या ठिकाणी उत्कृष्ट सेवा झाली. तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज बाबांची वारी पूर्णत्वाला गेली. वारीमध्ये झालेला क्षीण परिश्रम संपवण्यासाठी आज बाबांना या ठिकाणी आपण पूजा करत असताना, हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना याची सांगता विराम करण्यासाठी तुम्ही सगळेजण परत एकदा फिरून फिरून इथपर्यंत आला म्हणून तुमच्या चरणावरती नतमस्तक होतो. आता मात्र अधिकचा वेळ घालू नका, कारण वेळेचं सा प्रावधान राखणं गरजेचं आहे. महाराजांनी जे काही सांगायचं होतं ते ज्ञानाच्या चार गोष्टी तुम्हाला सांगितल्यात. या ठिकाणी आपण सर्वजण अगदी दहा मिनिटांमध्ये बाबांच्या पादुकांचं सरळ सरळ बाबांच्या चरण चरण पादुका आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत, त्यांचं दर्शन घ्या आणि महाप्रसादासाठी बसा. अजून काय सांगायचं राहिले?
या ठिकाणी जर अजून एक विनंती आहे की आज Guru pornima आहे, व्यास पौर्णिमा आहे, ती का साजरी केली जाते? कारण व्यासांनी जगाला दिशादर्शन केलं, दिग्दर्शन केलं. याला व्यासपीठ म्हणतात. ज्याच्यावरती महाराज उभे राहतात त्याला व्यासपीठ म्हणतात. व्यासांपासून त्याची सुरुवात झाली. नारदाने व्यासपीठ चालवलं, पुढं नामदेवरायांनी चालवलं, आता अनेक मंडळी ते व्यासपीठ चालवण्याचं काम करतायत. परंतु व्यासांनी अभ्यास करत असताना, अभ्यास महत्वाचा आहे मी मगाशी सांगितलं, ज्ञान महत्वाचं आहे मी मगाशी सांगितलं, परंतु ते ज्ञान झाल्यानंतर व्यासांनी अनेक ग्रंथ लिहिले, पण व्यासांना समाधान मात्र मिळत नाही, शांती मात्र मिळत नाही, जी गोष्ट अपेक्षित आहे ती मात्र मिळत नाही. आणि म्हणून व्यास रडायला लागले. अनेक ठिकाणी फिरले, परंतु त्यांना मात्र समाधान होईना. परंतु ज्या दिवशी सद्गुरू महात्मे जीवनामध्ये आले, त्यांनी लावून हात कुरवाळीला माथा सांगितली चिंता न करावी, अशा पद्धतीचा बोध केला. आणि मग त्या बोधाने स्वतःमध्ये जो आनंद आहे तो शोधण्याचा प्रयत्न केला आणि मग व्यास सुद्धा खऱ्या अर्थानं शांत झाले, आनंद प्राप्त झाला. म्हणून आपणही सैरवैर पाळण्यापेक्षा, अनेक अभ्यास करण्यापेक्षा अभ्यास गरजेचा आहे, निश्चित आहे, ज्ञान गरजेचं आहे, निश्चित आहे, पण भक्तीन प्रेम जर नसेल तर त्या ज्ञानाचा उपयोग नाही. संत श्रीपाद बाबा म्हणायचे, लय ज्ञानी झाला असेल तर त्या ज्ञानाची वळकुटी करा. हो, काय करा? वळकुटी. पुढचं सांगायला नको, कारण तुम्ही सुज्ञ आणि ज्ञानी श्रोते आहात. म्हणून खऱ्या अर्थानं असं हा संकल्प साधत असताना या व्यास पौर्णिमेच्या निमित्तानं पुन्हा एकदा तुम्ही सर्वांची उपस्थिती या ठिकाणी झाली. म्हणून पुनश्च एकदा आमचे बाळूदाजी शितोळे नागरगाववरून या ठिकाणी उपस्थित आहे. वास्तविक पाहता मी त्यांना ताईंकडून माळ घालून घेतली आळंदीत, पण ते बऱ्याच वेळा म्हणतात तुम्हीच तुम्हीच गुरु. आता ते गुरु व्हायचं ज्याला नाद आहे ना, ज्याला छंद आहे ना, त्याने खुशाल गुरु व्हावं. सहज दुपारी रामहरी महाराज आणि आम्ही भागवत महाराज वगैरे कीर्तन संपलं, मडके दादांच्या समाधीचं दर्शन घ्यायला गेलो. मडके दादा म्हणजे आपल्या संप्रदायातले एक उच्च विभूती, जसं गुलाबबाबा होते जाधव, गुलाबबाबांचं या ठिकाणी येणं झालं. गुलाबबाबांनी या संस्थेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं कीर्तन या ठिकाणी केलं. तशीच एक विभूती होती आणि जवळ मंदिर आहे म्हटल्यानंतर दर्शनाला जावं ही भूमिका अंतकरणामध्ये आली. त्याही लोकांनी विनंती केली, चला म्हणे महाराज दर्शन करून जा. म्हटलं गुरुपौर्णिमेचा योग आहे आणि तिथं कीर्तन कार्यक्रम मोठा सुरू होता, हजार दीड हजार पब्लिक होतं. आणि तिथं गेल्यानंतर मला खुर्ची आणली, म्हणले खुर्ची बसा. म्हणलं खुर्ची बसण्या एवढा मोठा मी नाही. तर म्हणले नाही बसावंच लागेल. आता त्या सगळ्यांनी बसवलं. मडके दा दादांच्या अं, चिरंजीव आणि आईसाहेब त्या ठिकाणी होते आमच्या, त्या त्यांच्या शेजारी नेऊन बसवलं. बसवल्यानंतर माझी पाद्यपूजा करायला मी हात जोडले, तिथून उठून निघालो. पण त्याने एक शब्द वापरला, म्हणे सहज जो कार्यक्रमामध्ये येतो ना, सहज सहज तो भगवंत असण्याची शक्यता असते, म्हणून आमच्यासाठी तुम्ही न बोलवता आले, म्हणून तुम्हीच श्रीपाद बाबा आहेत अशी आम्हाला जाणीव झाली आणि म्हणून पाय पुजायचे. आता कवर पाय पुजावं? आणि त्या पाय पुजण्याचा एक अर्थ अजून एक सांगतो की खऱ्या अर्थानं ज्यावेळेस बहीण आपल्याला ओवाळते दिवाळीच्या दिवशी आणि कमरेला बांधायला करगुटा देते, त्याचं कारण असं आहे, त्याचं कारण असं आहे, तो करगोटा का दिला जातो? म्हणजे करदुडा जर कमरेला नसेल आणि गाढव वरडलं तर काहीतरी होतं असं लहानपणी सांगायचे, पण त्याच्यासाठी नाही. बहीण म्हणली आयुष्य नीट जगता आलं तर जग, आणि नीट जगण्यासाठी तुझं आयुष्य सुंदर आणि सुजलाम सुफलाम करण्यासाठी कंबर बांधून उभा राहा. तो दिलेला करदुडा, दिलेला करगोटा कमरेला बांध, आणि नसल जमत तर त्याने फाशी घे, मर. कारण जीवनामध्ये काय करायचंय हे मात्र लक्षात आलं पाहिजे, कारण त्याच्या दोन्ही बाजू पाहिल्या पाहिजेत प्रत्येक गोष्टीची. आज तुमचे पाय पुजले याचा अर्थ काय, तर तुमच्या जीवनामध्ये आजपर्यंत ते पाय भक्तीच्या मार्गाने चालावेत, आजपर्यंत चालले असतील अजून चांगल्या पद्धतीने चालावेत. त्या पायांनी आता संसारापेक्षा परमार्थ जास्त करावा ही विनंती त्या पायांना पुजल्यानंतर तरी ध्यानावरती यावं, कारण ते पाय कधी कधी रस्ता चुकण्याची शक्यता आहे. सहज आपण म्हणतो त्याचा पाय घसरला, त्या पायाला घसरू द्यायचा नाही. आणि म्हणून त्या पायाची भूमिका, त्या पायाची खऱ्या अर्थानं स्थिती वाढवण्यासाठी आणि म्हणून पाद्यपूजन, गुरुपूजन आणि हा सोहळा केला जातो. म्हणून मायबापा हो, तुमच्या चरणी विनंती आहे की आज आपण बाबांच्या चरण पादुकांचं पूजन या ठिकाणी करून घेऊ आणि ताबडतोब जेवणासाठी बसू. अजून कोणाला काय बोलायचंय का? कोणी बोलणार असेल तर, कारण मी वारीमध्ये पंढरपूरमध्ये सुद्धा विनंती केली होती की जर कोणाला वाटत असेल आपल्या वारीमध्ये काही कमी आहे, जी उणीव आहे ती उणीव जर सांगितली तर पुढच्या वेळेस ते सुधारता येईल, संयोजक मंडळींना सांगता येईल. परंतु तिथेही कुणी काही सांगितलं नाही, इथं काय असली अडचण तर सांगून द्या, अन्यथा या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय.
रामदास भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. योगीराज संतराज महाराज की जय. सच अंबाबाईचा या ठिकाणी भांबर्डे गावचे माजी सरपंच सुनीलजी वीर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं खूप मोठं योगदान आपल्या सोहळ्याला असतं आणि म्हणून त्यांना विनंती करतो की आपण यायचंय आणि आपल्या हस्ते बाबांच्या खऱ्या अर्थानं पादुकांची पूजा या ठिकाणी करायची. या तुकाराम बाबा तुम्ही या, उठा. लाईट का बंद झाली पालखीतली? अण्णा उठा, तात्या या, चला भागा भाऊ या पुढं पटपट पटपट पादुकांची पूजा करून घेऊ. या ठिकाणी रामहरी गुरुजी, रामहरी गुरुजी कुठं असतील त्यांनी इकडे यायचंय. सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे गुरुजींचं पाद्यपूजन करून घ्या. रथ ए पालखीतली लाईट चालू होती का बघा, लाईट बंद झाली, झाली झाली चालू, बंद झाली. चला सर्व मंडळी पटपट उठा. दादासाहेब गुलदगड या समोर, चला सगळ्यांनी पूजा करून घ्या.